हा, त्याच्यात म्हणतात काळा, म्हणतात हा काळा आहे. अरे होय काळा आहे, मी काळा आहे. आता काळा वेळा पांढरा लग्नापर्यंतच बस होता. लग्न झालं की काय टेन्शन नसतं. आणि माझं एकदा झालेलं आहे, बिचारीला फसवलेले आहे, पावडर लावून गेलो, केला केला पसंत बिचारे, झालं लग्न. आता काळा आणि पांढरा काय, आता कर्तृत्व राहतं ते कर्तृत्व शिल्लक, आणि ते देवाच्या कृपेने आहे माझा सुरू. भाग देतोय. तुम्ही कृष्णाला काळा म्हणाला, तो काळा नव्हता, तो सावळा होता. तर ते म्हणाले मेघासारखा काळा आहे, पण त्या मेघाची गहराई, मेघाची खोली, त्या काळ्याच्या रंगाची खोली ती किती खोलवर आहे ती शाहीर ऐकून घ्या. नुसतं इथलं बडबडलं की झालं नाही. तुम्ही जो भाग दिला त्या भागाचा भाग देणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आदिमायाची बाजू मांडता, मी माझ्या शिवाची ब्रह्माची बाजू मांडतो, मला देणं गरजेचं आहे. कारण हा पट्टा, हा सगळा कलगीतुरा आणि नमन याचे जाणकार रसिक राजा आहेत, ते आज भेद करतील की कुणी कुणाला भेद दिला. विषय देतो घ्या. मेघाचा ना अंत तसा सावळा श्रीमंत, मेघाचा ना अंत. आणि आणि याने भेद काय दाखवला? बलराम गोरा आणि कृष्ण काळा. आम्ही भावभाव बघून घेऊ ना, भावभाव बघून घेऊ. तुम्ही राधा आणि कृष्णाची तुलना करायची, दोन पुरुषांची तुलना नाही करायची, स्त्री आणि पुरुषाची तुलना करायची. शाहीर जोशी बुवा याचं तुम्ही उत्तर द्यायचं. हे मी जे विचारलं ना तुम्हाला, याचं तुम्ही उत्तर द्यायचं. मेघाचा ना अंत तसा सावळा श्रीमंत, टाकला हा व्यापुनिया त्याने आसमंत, म्हणता का काळा एकच वाटे खंत, म्हणता का काळा एकच वाटे खंत, मेघाचा ना अंत तसा सावळा श्रीमंत, मेघाचा ना अंत तसा सावळा श्रीमंत, टाकला व्यापुनिया त्याने आसमंत, म्हणता का काळा एकच वाटे खंत, म्हणता का काळा एकच वाटे खंत. गणाचा भाग त्यांना दिला मी, हे पोरांनो गणाचा भाग मी दिला की नाही? त्याने माझ्या गणाचा भाग द्यायचा. चाली सकट मी त्यांना गवळणीचा भाग दिला की नाही? गवळणीचा भाग त्यांनी द्यायचा चाली सकट, चाली सकट, बरोबर. आत्ता गवळण गातोय, वैयक्तिक आयुष्यात गेले माझे, काळा बोलले मला, सरळ सरळ बोलले, एकेरी बोलले, काळा बोलले. तर ही माझी जोशी वहिनी क्वाटातनं जी आली, सात महिन्याच्या गरवारणीसारखा क्वाड घेऊन, नाही, सात महिन्याचीच आहे, सात महिन्याचीच आहे. मी सांगतो ना, अरे पंधरा वर्ष हॉस्पिटलात होतो मी. अरे सगळं माहिती आहे आपल्याला. अरे गावठी बोलतो म्हणून काय आपण का आंडो बांडो समजा? अरे टोपी घातली म्हणून आंडो बांडो समजा? जोशे महिने खोटं बोलायचं नाही. आणि लांबोरे बाची कॉपी करायची नाही. आता अहो परवा होती बारी, तेलाची लय हौस, तेलाची बारीत गेलं खोबरेल त्याला घेऊन, देवा शपथ आई शपथ, माझ्या बारीत आलं लुगडं नेसून, दुसऱ्यांच्या बारीत गेलं त्याला घेऊन खोबरेल त्याल आणि असं काढलं आणि त्यांचा भाव कॅश गेलेत वरनं, टोपी काढली आणि सोडला त्याच्यावर. तेलाची लय हाऊस. ये मावशे गवळण आणले, ये मावशे रात्रीची चोरायची नाही तवशे, हे बघ हे बघ हे बघ. हा. सात महिन्याची गरवार मावशी, अरे सात महिन्याची गरवार मावशी, असं हे दिवस गेले लय माझ्या. ह्याच्यात काय वाईट आहे? वाईट असेल तर ह्यांच्याकडे सांगा. अरे सात महिन्याची गरवार मावशी, असं हे दिवस गेले, अरे तोंड तुझं झालंय चिकट मावशे, थापून आले तेल. याचा उत्तर द्यायचा बुवा. अरे सात महिन्याची गरवार मावशी, असं हे दिवस गेलं, सात महिन्याची गरवार मावशी, असं हे दिवस गेलं, तोंड तुझं झालंय चिकट मावशे, थापून आले तेल, तोंड तुझं झालंय चिकट मावशे, थापून आले तेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे, थापून आले तेल. काय तराही मावशे कशी अशी तू गबाळ, तू असून मोरकी वागतेस का वांगाळ, वागणं तुझं ग नाही बरं दळ भदरी लक्षण केलं, वागणं तुझं ग नाही बरं दळ भदरी लक्षण केलं, तोंड तुझं झालंय चिकट मावशे थापून आले तेल, तोंड तुझं झालंय चिकट मावशे थापून आले तेल.
वागणं सुधार मावशे होईल तुझा का हसा, चार चौकात सांगतो दिसतंय बघ हे कसा. ऐकून घे माझ राखावी लाज सांभाळ नारळ बेल, ऐकून घे माझ राखावी लाज सांभाळ नारळ बेल. तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल, तोंड तुझं झालंय चिकट मावशे तापून आले तेल. सात महिन्याची गरवार मावशी असं दिवस गेलं, सात महिन्याची गरवार मावशी असं दिवस गेलं. बाण.